हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि ना आज दुपारच्या तीन वाजल्या होत्या. आता वरचं पुसायचं झालं तर माझं हे दुपारनंतरचं असतं, कारण सकाळची कामं वरती झाडू मारलेला असतो सकाळी, मात्र पुस फरशी पुसायचं हे दुपारनंतरचं काम असतं. जे काय वरची कामं आहेत ते मशीन वगैरे मशीन सकाळी लावते, पण फरशी मात्र सकाळचं खालचं सगळं आवरेपर्यंतच बारा एक होतात, मग वरचं राहतंच. मग ते मी संध्याकाळच्या वेळेला कधी टाईम भेटेल त्यावेळेला. आणि वरती कसं जास्त खराब होत नाही, त्यामुळे दोन दिवसातून आठवड्यातून दोन तीन वेळा एवढंच पुसून होतं. रोज पुसत नाही किंवा रोज पुसावं लागत नाही. वरती तेवढं खराब पण होत नाही, तसं जास्त करून वरती येणं जाणंच नसतं. त्यामुळं मुलं फक्त जान्हवी तर अभ्यास तिचा खालीच चालू असतो, कधी तरच इथं टेबलवरती ती बसत असते. तर हा जान्हवीचा अभ्यासाचा टेबल आहे आणि ओमचा पलीकडच्या रूममध्ये ओम मात्र तिथं करत असतो. पण मुलं मोठी असल्यामुळं काय ते अशी पसारा वगैरे घालत नाहीत, काय असेल ते सोप्यावरतीच राहतं. तर ग फरशी पुसताना मॉपच्या ह्याच्यात ना पाणी जास्त बसत नाही, म्हणून मी दुसऱ्या बकेटमध्ये ब बकेट भरून पाणी घेते. त्यामध्ये आपलं मशीनचं लिक्विड आहे ना तेच टाकते, सर्फ एक्सेलचं कुठलं असेल ते मशीनचं, आणि थोडंसं ते लिक्विड टाकून अशा पद्धतीने ह्या ब गरम पाण्यातच शक्यतो वरची म्हणजे फरशी पुसते मी. आणि असं बकेटमध्ये कसं पाणी भरपूर ब घेता येते आणि त्या मॉपच्या ह्यात पाणी थोडंसंच बसतं आणि मग ते लगेच खराब होतं, ते सारखं बदलावं लागतं. आणि वरती ह्या दोन रूमच आहेत, पण बाकीचं पुसाय भरपूर लागतं. पुढची गॅलरी आणि पाठीमागं पण ओपन स्पेस आहे, तर तो पण ओपन जिथं आहे तिथं ना धूळ जास्त राहते जराशी. आतमध्ये एवढं काय खराब होत नाही, पण गॅलऱ्या वगैरे तर हे सगळं पुसून घेतलं. आणि जिना पायऱ्या ते हे असं वरती सगळं पुसायला एवढं पुसायचं म्हटलं तरी ना सगळं पसारा आवरून जिथल्या तिथं ठेवून पुसायचं म्हटलं तरी अर्धा पाऊण तास तरी जातोच वरचं पुसायलासुद्धा. तर इथं फक्त मशीन आहे, तर मशीन ही फार जुनी सासूबाईंची मशीन आहे, खूप खूप वर्षापूर्वीची, त्यामुळे ते अशी काय आता आवडत कडतच चालत असते, एवढे व्यवस्थित चालत नाही. मी शिवत होते माझं ब्लाऊज, पण मशीन व्यवस्थित चालत नाही, त्यामुळं कधी आता तेवढा वेळ पण भेटत नाही. त्यामुळं असं काय फक्त आपल्या साड्यांना गोट वगैरे घालायचं असतील, मॅक्शांना टिपा, फाटलेलं तुटलेलं असलं शिवायला ते मी मशीनचा वापर होतो. आणि कपडे मशी वॉशिंग मशीन इथं वरतीच आहे बाथरूममध्ये, मग ते कपडे धुतली का नाही मग इथंच टाकायला येतात. तर ओमचा इथं अभ्यास चालू आहे.
इथं एक ह्यांना एक बॅग मिळालेली, ती पण ठेवायची वरती, बॉक्स सहितच ठेवाय म्हणलं, वरती तशीच ठेवली तर मग धूळ साठते. थंडीमुळं ना जेवढं आपण कामात आहे तेवढं बरं वाटतंय. काम करून निवांत बसलं की नाही, आतमध्ये बसलं की थंडी जाम असते, त्यामुळं काम करत राहिलेलंच बरं वाटतंय. नाहीतर घरात रूममध्ये बसलं की स्वेटर घालून बसा असं होतंय.
फोटो बिटो घेते.
होय. तर हा इथून पुढचा जो चिल्ड्रन्स डे होता त्या दिवशीचा व्हिडिओ आहे. दोन व्हिडिओ मिक्स करून आलेले आहेत. पा परवा जरा साफसफाईचं काम होतं, आता सा क्लिनिंगचं काम असले ना, पण सगळेच ट्राय कॅमेरासमोर करायचं म्हटलं तर ना लय वेळ जातो. मग कधी जास्तीचे काम असतील त्या दिवशी मग मी शूट घेतच नाही, कामच पटापटा आवरते. तर हेच चप्पलच्यासाठी ना एक ब ब हे बनवून घेतलेलं, फर्निचरवाले होते त्यांच्याकडून बॉक्स, पण त्यामध्ये पण तेवढ्या चप्पल बसत नाहीत, म्हणून हे ना मिशोवरून मी मागवलेलं स्टँड.
काय
तर स्वस्त होतं, जास्त महाग पण नव्हतं ते, पाचशे शहाण्णव पडलेलं. कॅश ऑन डिलिव्हरी होती, आपण ऑनलाईन पेमेंट केलं तर अजून स्वस्त पडतं.
किती वाजले?
भरपूर मजले.
लय एवढं एवढं असं.
आणि ते ते फ्रीज एवढं ते बाबा आणि ती फळ्या फळ्या करायला पाहिजे होतं फ्रीज एवढं.
त्याला बेड एवढा खर्च झाला.
आ
बेड एवढा खर्च आला असता मग नाही, बरोबर आहे तर.
घरी काय गार वाढ सुटलंय बाहेर.
लाकडाच परवडत. फोनचं डोकं चालतंय.
आणि मिशोवरून वस्तू यायच्या म्हटलं त्याची क्वालिटीची गॅरंटी नसते, पण हे चांगलं होतं पैशाच्या मानाने आणि मजबूत होतं. पी व्ही सी पाईपचं असल्यामुळं पाईपची क्वालिटी पण चांगली होती, म्हणजे टिकाऊ वाटत होतं, म्हणजे भर घेतल्यासारखं भरपूर दिवस टिकेल असं. आणि कवर होता त्याची क्वालिटीसुद्धा चांगली होते. तर हे सोबतच होतं त्याच्या.
हम्म, ते त्याच्या खाली कापड ठेवायचं रे.
तर सगळ्या चप्पल ठेवून दिल्या त्यावरती. तर एवढ्या सगळ्या शूज चप्पल म्हणजे जे काय आहे ते यामध्ये बसले. तर अजून थोडंफार राहिलेच यात ठेवायचं. आणि हा कवर आहे.
कवर टाकायचं राहिलं.
इथं कसं गावाकडं बाहेर राहिल्या की चपल्या आमच्या कुत्री घेऊन जातात, त्यामुळं कवरच पाहिजे होता. स्टँड कसं का असेना पण त्याला कवर पाहिजेच. आणि कवर घातल्यानंतर मग सगळ्या चप्पल यामध्ये बसून गेल्या. तर इथं ना पनीर बनवलेलं सकाळी मी, आता पनीर जास्त आहे त्याची भाजी पण होते आणि दुसरं मुलांना आपण वेगवेगळं, आता मुलांना चिल्ड्रन्स डे होता, त्यांना पिझ्झा आवडतो, पण पिझ्झा बाहेरचं देण्यापेक्षा जेवढं शक्य आहे तेवढं घरामध्ये बनवण्याचा माझा प्रयत्न असतो. तर हे सेम म्हणजे तुम्हाला पिझ्झा खाताय की हे खाताय कळणार नाही, सेम पिझ्झासारखंच यामध्ये आता माझ्याकडे फक्त कांदा टोमॅटो होतं. कोथिंबीर घेतलेली, सिमला मिरची, स्वीट कॉर्न असतील तर ते पण तुम्ही यामध्ये ॲड करू शकता, अजूनच त्याची टेस्ट वाढते. पनीरसाठी हे पिझ्झा बनवताना जे काय आपण यूज करतो ना तशा पद्धतीने घेतलं तरी चालतं. हे चौकोनी चॉप केलं तरी चालतंय. आता मी हे उभं कट केलेलं होतं, तुम्हाला हवं तसं. कांदा, टोमॅटो, सिमला मिरची, स्वीट कॉर्न असेल ते आणि टोमॅटो पण आहे. तर हे मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये मी पनीर, आता पनीर असेल तर टाका, नाही टाकलं तरी चालतं, पण पनीरमुळं पण टेस्ट छान लागते. तर ह्याचे पण छोटं छोटं पीस करून यामध्ये मी ॲड केलं. आणि इथं त्यानंतर ऑरेगानो आहे किंवा पिझ्झा सीझनिंग जे असेल ते ते पण थोडंसं यामध्ये मिक्स करायचं आणि थोडंसं अगदी किंचितसं चिमटभर मीठ यावरती टाकायचं. थोडंसं मीठ आणि हे पिझ्झा सीझनिंग आहे ते थोडंसं टाकून मिक्स करून घ्यायचं. मीठ थोडंसंच टाकायचं कारण सगळ्या सॉसमध्ये मीठ राहतंच. आता दुसरा अजून कोणता टोमॅटो केचप वगैरे असेल तर ते लावू शकता. माझ्या मियोनीज असेल तर ते पण लावू शकता, पण माझ्याकडे आता फक्त पिझ्झा सॉसच होता तर तेवढंच मी लावते इथं. तर चपातीच आपली स नेहमीची चपाती असते तशीच चपाती घ्यायची आणि यावरती असं जे काही सॉसेस आहेत ते ते तुम्हाला मेयोनीज असेल तर ते पण यावरती लावून घ्यायचं. आणि आता हे जे आपण बनवलेलं आहे तर ते सगळं असं अर्ध्या चपातीमध्ये मी टाकलेलं आहे. अरे आणि वरून भरपूर सगळं चीज किसून टाकायचं. मॉझरेला चीज असेल तर ना अजून ते दिसायला छान दिसतं. चीज कोणतंही असू द्या, चीजमुळं टेस्ट वाढतेच. भरपूर सगळं चीज टाकायचं आणि असं फोल्ड करून ना तव्यावरती तूप लावून दोन्ही बाजूनं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि हे गरम गरम छान लागतं. चपाती जी आहे ते एकदम क्रिस्पी होते. मुलांना मैदा खायला देण्याऐवजी तुम्ही अशा पद्धतीने देऊ शकता. आणि वरून अजून टाकले कारण जान्हवीला हे अजून जास्त आवडतं पिझ्झा सीझनिंग आहे ते त्यामध्ये टाकलेलं. तर हे दोन्ही साईडनं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आणि एकदम छान ते क्रिस्पी झाल्यामुळं ना चपाती कशी थोडी चिवट राहते ना तसं अजिबात राहत नाही. सेम पिझ्झाची जी टेस्ट येते ना तशीच टेस्ट ह्यालासुद्धा लागते. तर हे मुलांना आवडतं म्हणून आज तर चिल्ड्रन्स डे आहे म्हणून म्हटलं त्यांच्यासाठी काहीतरी स्पेशल करावं शाळेतून येत आहेत तोपर्यंत.
आता यात बाहेरचं म्हटलं तर फक्त सॉस आहे, नाहीतर सगळं घरचंच हेल्दी असल्यामुळे हे तुम्ही ट्राय करू शकता.
Happy Children's Day.
Thank you, thank you.
तर असा होता आजचा व्हिडिओ. आता दोन दिवसाचा मिळून थोडासा मिक्स होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.